हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना समजलं असेल थंबनेलवरून की आजचा व्हिडिओचा टॉपिक नक्की काय आहे. तर अवघ्या 2 ते 3 दिवसावरती आपली नवरात्र येऊन ठेपलेली आहे आणि आता लवकरच आपल्या देवी आईचा उत्सव सुरू होतोय, अर्थात नवरात्रीचा उत्सव सुरू होतो आहे. तर त्या नवरात्रीच्या उत्सवासाठी माझी काय काय तयारी झालेली आहे तर ती आज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करतोय. आता तुम्ही बोलाल इतक्या लवकर सगळी तयारी सुरू केली, तर हो, बऱ्यापैकी लवकर तयारी मी सुरू केलेली आहे. त्याचं कारण पण तसं आहे, ते मी तुमच्या सर्वांसोबत पुढे पुढे जसं होत जाईल तसं तसं शेअर करणार आहे. तर मी काय काय खरेदी केली आहे ती मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करतो आणि सगळं हळूहळू आपले व्हिडिओ तसे येत जाणार आहेत आता. म्हणजे होमाचा, म्हणजे होम कसा करायचा अष्टमीला किंवा अजून काय काय काय, तर ते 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 मी तुमच्या सर्वांसोबत तसं तसं शेअर करणार आहे लवकरच. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करून ठेवा, म्हणजे जसे जसे आपले व्हिडिओज येतील तसं तुमचं मोबाईलचं नोटिफिकेशन येऊन तुम्हाला समजेल की आपला व्हिडिओ आलेला आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. तर सुरुवात एक मी छान अशी मस्त वस्तू घेऊन केलेली आहे जी सर्वांना परवडेल देखील आणि खूप क्वालिटी त्याची एक नंबर आहे अशी वस्तू आहे. चला तुमच्या सर्वांसोबत शेअर. तर जे आता मी तुम्हाला दाखवणार आहे ना ते आहे तर एकदम सिंपल, सोबर आणि स्वस्तात मस्त, पण ते का घेतलं आहे तर हे पहिलं तुम्हाला मी सांगतो. तर जेव्हा आपण बाहेर म्हणजे आपली तुमची आई, काकी, मावशी कोणीही जेव्हा बाहेर ओटी भरतं, बाहेर ओटी म्हणजे नवरात्रीमध्ये बरेच जण बोलतात 9 ओट्या भरायच्या असतात, 9 ओट्या काढायच्या असतात, 9, 5, 6, 7 अशा ओट्या बरेच जण भरतात. तर प्रत्येकाच्या घरात देवी बसेल किंवा प्रत्येकाच्या कुळामध्ये तसं तशी पद्धत असेल असं नाही. तर बरेच जण मग काय करतात, मंडळाच्या काय काय ज्या देवी बसतात म्हणजे सार्वजनिक जे नवरात्र उत्सव मंडळ असतात तर तिथे जाऊन ते लोक सर्व ओटी भरतात. प्रत्येक वेळेस किंवा प्रत्येक देवीला आपण जर तुम्हाला साडी देणं शक्य नसेल तर हा एक खूप बेस्ट ऑप्शन आहे त्या गोष्टीसाठी की तुम्ही देवीला त्या प्रकारे अर्पण करू शकता. कारण कसं आहे, प्रत्येक ठिकाणी माणूस साडी देऊ शकतो, जरी काही त्याचे क्वेज असतील, काही ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार तो माणूस करतो. पण ज्याला तिथे साडी द्यायची असेल तर ते लोक तिकडे देऊ शकतात किंवा त्याच्या साडी खणाने वगैरे ते लोक ओटी भरू शकतात. पण बऱ्याचदा काय होतं, मंडळाच्या देवींचं तरी मी खास करून सांगेन, हे मी ऑब्झर्व केलंय की बऱ्याच ठिकाणी ती साडी अर्पण केल्यानंतर ती त्या देवीला साडी नेसवली देखील जात नाही. त्यांच्या मंडळाच्या ज्या 9 साड्या असतात मानाच्या किंवा ज्या 9 साड्या रंगाच्या असतात तर त्याच नेसवल्या जातात. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी वाटतं मे बी, काही लोक दसऱ्याला किंवा दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी देवीला असं थोडंफार अंगावरती तिच्या ठेवतात आणि मग ती काढून त्याच साडीचा लिलाव केला जातो. तर हे मला आवडत नाही. सो म्हणून मग मी मंडळाच्या देवींना तरी साड्या देत नाही. तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे की त्या गोष्टीसाठी कुठला बेस्ट ऑप्शन आहे आपल्याकडे अवेलेबल. देवाने सगळं करून घेतलं आणि हा खूप वर्ष आधीपासूनच अवेलेबल आहे. तो म्हणजे हा असा खण. तुम्हाला हा खण दिसतच असेल, पूर्ण रेडिश कलरमध्ये, हा रेड कलरमध्ये आहे. आणि खरं सांगायचं झालं तर हा जो पूर्ण कापड आहे तो पूर्णच्या पूर्ण प्युअर कॉटनमध्ये आहे. पूर्ण प्युअर कॉटनमध्ये हा अवेलेबल आहे. हे मी कुठून घेतलं तर ह्याचा त्यांचा दादांचा नंबर आहे किंवा त्यांच्या स्टोअरचा नंबर आहे, तो तुम्हाला समोर ब्लिंक होतच असेल. तर हे खूप सुंदर आहे. त्याच्यात मी हा एक कलर घेतला, त्याच्यामध्ये मग मी हा एक कलर घेतला, हा हिरवा रंग आहे. त्याच्यानंतर सगळ्यांचा आवडता तो म्हणजे हा पिवळा असा रंग, तर हा एक कलर मी त्याच्यात घेतला. त्याच्यानंतर हा एक मला कलर खूप आवडला, असं डार्क पिंक मध्ये आहे, राणी कलर, तर मग मी हा एक रंग घेतला. त्याच्यानंतर एक ऑरेंज कलर मी त्याच्यामध्येच घेतलेला आहे, तर हा एक ऑरेंज कलर मी त्याच्यात घेतला. आणि सगळ्यात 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 आवडता मला या सर्व रंगांपेक्षा मला हा रंग खूप आवडला, म्हणजे हा एक कलर. तर हे एवढे मी खण घेतलेले आहेत. म्हणजे जे बाहेरच्या काय काय एक मी खण एक्स्ट्राचा घेऊन ठेवलाय. कधी काय झालं असं एक्स्ट्राचं एक थोडंसं घेऊन ठेवा, फक्त एक्झॅक्ट मोजून असं घेऊ नका. एक्स्ट्राचे 1-2 अशा गोष्टी घेऊन ठेवा, जेणेकरून काय होतं जर आपसूक कोण आलं आपल्या घरात नवरात्रीमध्ये तर त्याची सुद्धा ओटी भरायला होते, किंवा अजून तुमच्या मनात काय जर आलं तर त्यांना मग त्या देवीला सुद्धा देण्यात येतं. त्यामुळे एक्स्ट्रा थोडंफार आणून ठेवायचं, काय ते वाया जाणार नाही. आपण देवघरामध्ये सुद्धा वापरू शकतो, जर ओटीत गेलं नाही तर पुढच्या वर्षी सुद्धा तुम्ही ते कंटिन्यू करू शकता. तर ह्याचा जो कापड आहे तो पूर्णपणे प्युअर कॉटन मध्ये आहे. जर तुम्हाला कोणाला खरंच हवं असेल तर तुम्ही हे दादरला शॉप आहे जे आपले कीर्तिकर मार्केट आहे कबूतर खाण्याच्या इकडे, त्यांचं कार्ड सुद्धा तुम्हाला समोर दिसत असेल. जर तुम्हाला कोणाला हवं असेल ना तुम्ही नक्की त्यांच्याकडे जा आणि खूप छान छान अशी मस्त खरेदी करू शकता. तर ह्याची प्राइस मी इथे मेन्शन करत नाहीये, कारण बऱ्याचदा काय होतं, खूपदा हा इश्यू झालेला आहे. आधी पण मी बरेचदा असे काय काय व्हिडिओज केले तर त्याच्यामध्ये सांगितलं गेलं की दादानी ही एक प्राइस सांगितली अमुक अमुक आणि तिकडे आम्हाला ह्या अमुक अमुक प्राइसमध्ये सेल केलं जातंय, तर म्हणून मग मी प्राइस सांगत नाहीये.
जर हा पुढच्या काही गोष्टी असतील त्याच्या मी प्राइजेस सांगेन, म्हणजे स्टोअरमधून मी जे जे सामान घेतलंय त्याची मी तुम्हाला प्राइस ते मेन्शन करत नाही. तुम्हाला त्यांना कॉन्टॅक्ट करावं लागेल किंवा ते कुरिअर सुद्धा करतील तुम्हाला, पण तुम्हाला थोडीशी जास्त म्हणजे तुम्ही म्हणाल हा मला एकच पीस हवाय कुरिअरमध्ये, तर असं शक्य नाही होत. तर मग तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये थोडंसं त्यांच्याकडे बाय करावं लागेल. तर हे मी टोटल 6 खण घेतलेले आहेत आणि अजून एक मी मोठा खण घेतलाय देवीसाठी. तर हा एक मोठा जाड खण घेतला, हा पण सेम क्वालिटीमध्ये आहे. जी ह्याची जी क्वालिटी आहे तीच ह्याची क्वालिटी आहे आणि सेम क्वालिटीमध्ये हा ह्याचं फक्त ही जी बॉर्डर आहे खणाची तर ती फक्त थोडीशी जाड ह्याच्यात आहे आणि हा जो कापड आहे तो सुद्धा प्युअर कॉटन आहे. अगदी प्युअर कॉटन मध्ये जाड कापड आहे, सुंदर. आणि हा एक मरून रंग मला खूप आवडला तर म्हणून मी हा घेतला. मग टोटल मी आता बाहेरच्या देवींच्या ओट्यांचे हे एवढे सगळं घेऊन आलेलो आहे की बाहेरच्या देवींचं ओटी भरायला हे एवढं सगळं यूज होणार आहे. त्याच्यानंतर अजून एक मला वस्त्र खूप आवडलं त्यांच्याकडे आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये त्यांच्याकडे ते अवेलेबल आहे, ते म्हणजे हे किती सुंदर आहे ना, मला हे प्रचंड आवडलं अगदी. म्हणजे त्याचा जो शेप आहे असा गोल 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 गोलच्या ह्याच्यामध्ये आणि पूर्ण गोल याच्यामध्ये तो अवेलेबल होता. तर हे एक वस्त्र मला खूप आवडलं. म्हणजे ह्याच्यामध्ये आता समजा तुम्हाला ओटी भरायची वगैरे जायचं असेल तर सिम्पली हा एक छोटासा खण आहे तो ह्याच्यावर ठेवला, तांदूळ ठेवले, करंफणी ठेवली, नारळ ठेवली. मग तुम्ही जाऊन ताट जरी नाही घेतलं तरी हे सिम्पली तुम्ही छोटंसं एक हे घेतलं तरी जाऊन तुम्ही डायरेक्टली देवीची ओटी भरू शकता, इतकं सिम्पल आहे. तर हे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्याकडे खूप साऱ्या साईज अवेलेबल आहेत. सगळ्यात महत्वाचं ही साईज आहे, ह्याच्यापेक्षा मोठी साईज आहे, ह्याच्यापेक्षाही मोठी साईज आहे, अगदी मोठे चौकोनात चौकोन तुम्हाला याच्यामध्ये साईजेस अवेलेबल आहेत. तर तुम्ही नक्की तिथे व्हिजिट करा. त्याच्यानंतर अजून मी काय काय खास खरेदी केली आहे नवरात्रीसाठी ती मी तुम्हाला दाखवतो. नवरात्रीमध्ये आणि अगदी खास अशी खरेदी ती म्हणजे साड्यांची. तर ह्यावेळेस मी साड्या घेतलेल्या आहेत देवींसाठी. तर सगळ्यात पहिली जी मी तुम्हाला साडी दाखवतोय तर ही साडी माझ्या घरच्या देवीची आहे. म्हणजे जेव्हा आपण अष्टमीला होम करतो ना, होमाच्या दिवशी होम झाला की मग आपण संध्याकाळच्या म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला आपण आपल्या कुळदेवीची ओटी काढायची असते. म्हणजे आपल्या देवघरामध्ये आपण ती ओटी भरायची असते, तर ती आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचते. तर दरवर्षी असे साधे प्रकारचे ना आम्ही खण घ्यायचो. तर हे पण यावेळेस साधे नाही आहेत, हे खूप छान क्वालिटीमध्ये आहेत पण छोट्या साईजमध्ये. तर असे आम्ही खण घ्यायचो नेहमी. तर यावेळेस माझ्या मनात विचार आला की आपण छानशी मस्त साडीच घेऊ. ती देवीला सुद्धा नंतर अर्पण केल्यानंतर ती तुम्ही कोणाला तरी देऊ शकता किंवा तुम्ही स्वतः सुद्धा वापरू शकता. म्हणजे तुमच्या आईला, काकीला कोणाला द्यायचं असेल तर त्याला तुम्ही देऊ सुद्धा शकता. तर त्याच्यात एक मी साडी घेतली ती म्हणजे ही.
इतकी सुंदर आहे ना ही साडी. ही साडी म्हणजे ही चॉईस तर मम्मीचीच आहे, मी फक्त ऑर्डर केली आहे. आणि जी जी मी साडी घेतली तर ती ती ऑनलाईनच मी परचेस केली, ऑफलाईन परचेस केली नाही. तर जर तुम्हाला लिंक हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी कमेंटमध्ये तुम्हाला लिंक घ्यायची देईन. ओके, तर ही एक मी साडी घेतलेली. ह्याचा रंग तुम्हाला मी काय सांगू, हा कलर खरंच जेव्हा आपण स्वामींना देखील ह्या रंगाचं वस्त्र जेव्हा आपण घालतो ना, तर खरंच स्वामी सुद्धा या रंगामध्ये खरंच खूप छान दिसतात. आणि ह्याचं जे थोडंफार वर्क आहे ते पण मला खूप आवडलं आणि मम्मीला पण पर्सनली हे खूप आवडलं. त्याच्यानंतर ह्याचा जो जाड काठ आहे आणि कपड्याचा जो प्रकार आहे तो सुद्धा खूप मम्मीला आवडला. आणि ही साडी तुम्हाला 500च्या रेंजच्या आसपास पडेल. मी तुम्हाला आता सांगून ठेवतो, 500 क्रॉस सुद्धा असू शकतं किंवा 500 पर्यंत असू शकतं. तर ही 500 पर्यंत तुम्हाला साडी पडेल आणि खूप छान आहे. या साडीचा जो फॅब्रिक आहे तो आर्ट सिल्क आहे. तर कापड पण खूप छान जाडसरीच आहे आणि याचा रंग आणि याच्यात खूप सारी व्हरायटी आहे. सगळ्यात महत्वाचं, हा सेम सेम पॅटर्न आहे, फक्त याच्यात कलर तुम्हाला खूप सारे अवेलेबल होतील तुमच्या देवीसाठी. जर तुम्हाला कोणाला हवी असेल तर तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करा. सॉरी, मला माहिती आहे खूप उशीर झालेला आहे, खूप उशिरा तुमच्या सर्वांसोबत व्हिडिओ येतोय, पण तुम्ही आताच ऑर्डर केला तर तुम्हाला नवरात्रीपर्यंत नक्कीच मिळून जाईल. अगदी ही मला म्हणजे 3-4 दिवसामध्ये ही अवेलेबल झाली मला लगेच साडी, अगदी पटकन आली डिलिव्हरी याची. तर तुम्हाला कशी आवडली की नाही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही पहिली मला आवडली होती, नंतर मग मम्मीला मी जेव्हा दाखवली तर मम्मीला देखील आवडली. त्याच्यानंतर ही एक मी साडी घेतली आहे. त्याच्यानंतर अजून एक मी साडी घेतली आहे, तर ती म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती आहे ही कोणासाठी घेतली असेल, तर ही एक मी साडी घेतली आहे. तर ही साडी सिंपल आहे, छान आहे साडी, सोपीशी. तर ही एक माझा मित्र आहे सुरव म्हणून, तर त्याच्या घरी देवी आई विराजमान होते तिच्या इच्छेने. तर तिच्यासाठी माझी खूप इच्छा होती की तिला पण मी साडी द्यावी, तर तिच्यासाठी खास करून मी ही एक साडी घेतली आहे. ही तुम्हाला आवडते की नाही, कारण ही माझी चॉईस आहे, ही मम्मीची चॉईस नाही. ही मला प्रचंड आवडली होती साडी. अगदी याचा जो मोरपिसी कलर आहे, हिचा जो काठ आहे, कपड्याचा जे दाटसरपणा किंवा काय, तर ते मला खूप आवडले. ही पण मी ऑनलाईनच घेतली. आणि आता हिची कॉस्ट मला माहिती आहे तुम्ही सर्व विचारणार, म्हणून मी तुम्हाला आधीच सांगून ठेवते. म्हणजे इन केस जर काय तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही डिरेक्टली जाऊन घेऊ शकता. मग तुम्हाला कमेंट करा, मग विचारा, एवढ्या लॉंग प्रोसेसमध्ये तुम्हाला जावं नाही लागणार. तरी मला बरेच जण इन्स्टाला DM करतात, तर त्यांना मी ते लिंक पाठवतो जेव्हा तेव्हा काय असेल तर त्याच्यानुसार. पण ही साडी सुद्धा तुम्हाला 500 to 600च्या रेंजमध्ये पडेल.
ओके, म्हणजे एक आयडिया तुम्हाला मी देऊन ठेवतो की तुम्हाला कुठल्या साडी कुठल्या रेंजमध्ये पडणार आहे. तर अशा मी दोन साड्या घेतलेल्या आहेत. या दोन्ही साड्या तुम्हाला आवडल्या का मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर ह्या मी दोन साड्या घेतल्या, तर खूप सुंदर आहेत. त्या दोन्ही साड्या मला प्रचंड आवडल्या, आईला आवडली आणि माझ्या देवी आईला सुद्धा नक्कीच आवडतील. आणि जेव्हा देवी आई ही खालची साडी म्हणजे ही वाली साडी परिधान करेल ना, आता ही जी घरात साडी जी घेतली आहे ना, तर ही आपली छोटीशी मूर्ती आहे, तर ही काय देवीला नेसवली जाणार नाहीये. पण ही आई जेव्हा नेसेल ना, तर तेव्हा मी तुम्हाला दाखवेन की ही साडी कशी दिसते आईला. त्याच्यानंतर ही पण साडी जेव्हा आई म्हणजे माझी पहिली आई म्हणजे माझी आई तर आहेच म्हणजे मम्मी, आणि माझी देवी आई जेव्हा ही साडी परिधान करेल ना, तर बघू आता तिच्या मनात असेल तर ही नक्कीच ही साडी परिधान करेल, कारण अजून खूप सारी कारणं आहेत त्याच्यामध्ये. तर बघू काय होतंय, देवी आई नक्की परिधान करेल. इच्छा असेल, इच्छा तिथे मार्ग, प्रयत्न अंती परमेश्वर. बघू होईल जसं होतं. तर अशा प्रकारे माझी थोडक्यात छान अशी मस्त खरेदी झालेली आहे. अगदी सिंपल, साधी, सोपी, स्वस्तात मस्त अशी मी खरेदी केली आहे. आणि सगळ्यात चांगली खरेदी तर माझी ह्या खणांचीच झाली, इतकी सुंदर. त्याच्यानंतर देवीची ओटी भरताना ती कशी भरायची ते आता मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करतो. तर आता मी शॉर्ट फॉर्म मध्ये तुमच्या सर्वांसोबत सांगतोय हे. आता जेव्हा आम्ही देवीची ओटी भरायला जाऊ तर तेव्हा मी तुम्हाला दाखवेन नवरात्रीमध्ये. तर अशा प्रकारची साडी किंवा खण तुम्ही जे काही घेत असाल तर ते घ्यायचं. जर साडी घेत असाल तर त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस ऑलरेडी असतो, पण तरी सुद्धा तुम्हाला ह्याच्यावरती खण हा घ्यावाच लागतो. तर अशा प्रकारे मग तो घ्यायचा, म्हणजे खण घ्यायचा आणि साडी घ्यायची. त्याच्यावर तांदूळ घ्यायचे, तांदळावरती मग नारळ आपला जो श्रीफळ आहे तो ठेवायचा. त्याच्यानंतर दोन नागवेलीची पानं घ्यायची, म्हणजे विड्याची जी पानं असतात ना, तर ती दोन घ्यायची. त्याच्यानंतर एक तुम्हाला मी दाखवतो, ते पण आपल्याला ह्या ओटीमध्ये लागणार आहे. तर आपल्याला ही आहे ना करणफणी म्हटलं जातं. त्याच्यामध्ये ना हे बांगड्या असतात, खारीक असतं, हळद असते, सुपारी असते, आणि बाकीचं काय काय सामान असतं, 5 उच्चारण असतात. तर हे आपल्याला घ्यायचं, हे सुद्धा आपल्याला आपल्या ह्या ओटीत घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या इच्छेनुसार याच्यामध्ये सामान घेऊ शकता. जर तुम्हाला 16 शृंगार घ्यायचं असेल तर ते तुम्ही ह्याच्यात घेऊ शकता, किंवा अजून काय तुम्हाला जे वापरायचं असेल ते तुम्ही यामध्ये घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण देवीची ओटी तयार करायची आणि ती देवीला अर्पण करायची. ही विधिवत प्रकारे तुम्ही देवीला अशा प्रकारे साडी अर्पण करू शकता. तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.